कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. तूर, मसूर आणि उडदाचं जेवढं उत्पादन होईल ते सर्व किमान हमी भावानं खरेदी करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. चहा निर्यात करणाऱ्या देशांच्या यादीत भारताला दुसरं स्थान. आयुष्मान भारतसारख्या योजनांद्वारे बालमृत्यू रोखण्यासाठी भारतानं केलेल्या प्रयत्नांची संयुक्त राष्ट्रांकडून प्रशंसा. इस्रायली सैन्यानं गाझापट्ट्यात हवाई आणि जमिनीवरचे हल्ले वाढवले. आणि IPL 20 cricket स्पर्धेत आज सनरायझर्स हैदराबादची लढत लखनौ सुपर जायंट्स संघाबरोबर. तूर, मसूर आणि उडदाचं जेवढं उत्पादन होईल ते सर्व किमान हमी भावानं खरेदी करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी आज नवी दिल्लीत कृषी भवन इथं पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. शेतमालाला योग्य भाव मिळवून देण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध असल्याचं ते म्हणाले. याकरता शेतकऱ्यांना नाफेड आणि राष्ट्रीय सहकारी ग्राहक महासंघाच्या पोर्टलवर नोंदणी करावी लागेल. शेतकऱ्यांना तूर, मसूर आणि उडदाचा योग्य भाव मिळावा याकरता राज्य सरकारांनी प्रभावी आणि पारदर्शी खरेदी पद्धत राबवावी असं आवाहन त्यांनी केलं.
केंद्र सरकार ने फैसला किया है कि तुअर, मसूर, उड़द किसान जितना भी इसका उत्पादन करेगा उसको मिनिमम सपोर्ट प्राइस पर खरीदा जाएगा. बस किसान को रजिस्ट्रेशन करवाना होगा. मेरी किसान भाइयों से भी अपील है और सभी राज्य सरकारों से मैं अपील करता हूं कि तुअर, मसूर और उड़द के ठीक दाम किसानों को मिल सके, इसके लिए वो प्रभावी और पारदर्शी इन फसलों की खरीद की व्यवस्था करें और इनकी खरीदी के लिए केंद्र सरकार ने, कृषि विभाग ने राज्य सरकारों को अनुमति दी है.
येत्या 4 वर्षात या अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्णता साध्य करण्याचं उद्दिष्ट अर्थसंकल्पात निश्चित करण्यात आलं आहे. केंद्र सरकारनं चालू रबी हंगामात 37,39,000 टन कडधान्यांच्या तर 28,28,000 टन राईच्या खरेदीला मान्यता दिली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. खरीपातली तूर खरेदी 2,46,000 टनपर्यंत झाली असून त्याचा फायदा 1,71,000 शेतकऱ्यांना मिळाला आहे. MAHARASHTRA, गुजरात, आंध्र प्रदेश, तेलंगण आणि कर्नाटकमध्ये हमीभावानं खरेदी सुरू असून कर्नाटकात खरेदीची मुदत 1 मेपर्यंत वाढवण्यात आली आहे. चहा निर्यात करणाऱ्या देशांच्या यादीत भारतानं दुसरं स्थान मिळवलं आहे. भारतीय चहा बोर्डानं प्रसिद्ध केलेली आकडेवारी सांगते की गेल्या वर्षभरात भारतानं 25 कोटी 50 लाख टन चहाची निर्यात केली, जो गेल्या 10 वर्षातला उच्चांक आहे. या निर्यात वाढीमुळे भारतानं श्रीलंकेला मागं टाकलं असून एकूण निर्यातीत 10% वाटा भारताचा आहे. पहिल्या स्थानावर केनिया आहे. जगातल्या 25 देशांमध्ये भारतातून चहा निर्यात केला जातो. त्यात संयुक्त अरब अमिराती, इराक, इराण, रशिया, अमेरिका आणि UK हे महत्त्वाचे खरेदीदार आहेत. भारतातला आसाम, दार्जिलिंग आणि निलगिरीत पिकणारा चहा जगातल्या सर्वोच्च दर्जात गणला जातो. चहा उत्पादन वाढीसाठी विविध उपाययोजना करण्यात आल्या असून या क्षेत्रात सुमारे 11.5 लाख जणांना थेट रोजगार मिळतो, तर संबंधित क्षेत्रात तेवढेच रोजगार उपलब्ध आहेत.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याविरुद्धचा हक्कभंग प्रस्ताव राज्यसभा अध्यक्ष जगदीप धनखड यांनी आज फेटाळून लावला. CONGRESS संसदीय पक्षाच्या अध्यक्ष सोनिया गांधी यांच्याविरुद्ध अपमानजनक टिप्पणी केल्याप्रकरणी CONGRESS चे सरचिटणीस जयराम रमेश यांनी या प्रस्तावाची नोटीस दिली होती. 25 मार्च रोजी राज्यसभेत आपत्ती व्यवस्थापन विधेयकावर बोलताना शहा यांनी ही टिप्पणी केली होती. या विधानात आपल्याला मर्यादांचं उल्लंघन आढळलं नाही, असं धनखड यांनी सांगितलं. अध्यक्ष जगदीप धनखड यांनी सदस्यांच्या वर्तनासाठी नवे मार्गदर्शन तत्व जारी करायला इथिक्स कमिटीला सांगितलं आहे. DRDO अर्थात संरक्षण संशोधन आणि विकास संघटना आणि भारतीय नौदलानं काल ओदिशाच्या किनाऱ्यावर चंडीपूर इथं जमिनीवरून आकाशात मारा करणाऱ्या लहान पल्ल्याच्या क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी केली. हे क्षेपणास्त्र जमिनीवरून आकाशात कमी उंचीवरच्या लक्ष्याचा भेद करू शकतं. या क्षेपणास्त्राची प्रणाली भारतातच विकसित झाली असून यात radio frequency seeker, multifunction radar आणि वेपन कंट्रोल सिस्टीम बसवण्यात आले आहेत. या यशस्वी चाचणीसाठी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी DRDO आणि भारतीय नौदलाचं अभिनंदन केलं आहे. जागतिक रंगभूमी दिन आज साजरा होत आहे. 1961मध्ये युनेस्कोच्या इंटरनॅशनल थिएटर इन्स्टिट्यूटनं या दिवसाची सुरुवात केली. पहिला जागतिक रंगभूमी दिन 1962मध्ये साजरा झाला. त्यानंतर दरवर्षी या दिवशी विविध कार्यक्रम आणि उपक्रमांद्वारे हा दिन उत्साहाने साजरा होत असतो. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आयुष्मान भारत सारख्या योजनांद्वारे भारतानं बालमृत्यू रोखण्यासाठी केलेले प्रयत्न अनुकरणीय असल्याचे गौरवोद्गार संयुक्त राष्ट्रांनी एका अहवालात काढले आहेत. आरोग्य क्षेत्रात धोरणात्मक गुंतवणूक करून भारतानं लाखो बालकांचे प्राण वाचवल्याचं या अहवालात म्हटलं आहे. भारतानं सन 2000 पासून 5 वर्षांखालच्या बालकांच्या मृत्यूदरात 70% आणि नवजात बालकांच्या मृत्यूदरात 61% घट करण्यात यश मिळवलं आहे. यासाठी आरोग्य सुविधांची व्याप्ती वाढवण्यात आली, पायाभूत सुविधा आणि संसाधनाच्या विकासासाठी उपाययोजना केल्या गेल्या, असंही यात म्हटलं आहे. यासाठी संयुक्त राष्ट्रांनी आयुष्मान भारत योजनेचा दाखला दिला. या योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी 5,500 अमेरिकन डॉलरचं संरक्षण दिलं जातं, असं या अहवालात म्हटलं आहे. एल्गार परिषद हिंसाचार प्रकरणात अटकेत असलेले वकील सुरेंद्र गडलिंग आणि सामाजिक कार्यकर्त्या ज्योती जगताप यांच्या जामीन अर्जावरील सुनावणी सर्वोच्च न्यायालयानं 2 आठवडे पुढे ढकलली आहे. महेश राऊत यांच्या जामीन अर्जाला आव्हान देणाऱ्या राष्ट्रीय तपास संस्थेच्या याचिकेवरील सुनावणीही न्यायालयानं पुढे ढकलली आहे. महेश राऊत यांना MUMBAI उच्च न्यायालयानं जामीन दिला होता. मात्र NIAनं याला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिल्यानंतर या निर्णयाला स्थगिती देण्यात आली होती.
इस्रायली सैन्यानं गाझापट्ट्यात हवाई आणि जमिनीवरचे हल्ले वाढवले असून 18 मार्चपासून ते आजपर्यंत 430हून अधिक ठिकाणांवर हल्ले झाल्याचं हमासच्या अधिकृत निवेदनात म्हटलं आहे. या हल्ल्यामुळं 2 महिन्यांच्या युद्धबंदी कराराचं उल्लंघन झाल्याचंही हमासनं म्हटलं आहे. या हल्ल्यांमध्ये सुमारे 830 जणांचा मृत्यू झाल्याचं गाझाच्या आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं असून या काळात कोणत्याही इस्रायली नागरिकाच्या मृत्यूची नोंद नसल्याचंही म्हटलं आहे. इस्रायलनेही गाझापट्ट्यातून येणारी 14 क्षेपणास्त्र रोखल्याची माहिती दिली असून त्यात येमेनमधून 6, लेबनानमधून 3 आणि गाझापट्ट्यातून आलेल्या 5 क्षेपणास्त्रांचा समावेश आहे, असं इस्रायलच्या अधिकृत सूत्रांनी म्हटलं आहे. हमास आणि इस्रायल यांच्यात सुरू असलेलं युद्ध तात्काळ थांबवावं या मागणीसाठी काल शेकडो पॅलेस्टाईन नागरिकांनी गाझापट्टीच्या उत्तर भागात निदर्शनं केली. हातात युद्धाच्या विरुद्ध फलक झळकावत आणि घोषणा देत त्यांनी ही निदर्शनं केली. गेले 17 महिने चाललेल्या या युद्धामुळे गाझापट्टीत पूर्णतः उद्ध्वस्त झाली असून इस्रायलनं आपल्या बंधकांना मुक्त करण्यासाठी हमासवर दबाव आणण्यासाठी या महिन्याच्या 2 तारखेपासून इस्रायलनं सर्व प्रकारचं सहाय्य बंद केलं असून त्यामुळं नागरिकांची स्थिती अधिक गंभीर झाली आहे. IPL T20 cricket स्पर्धेत आज सनरायझर्स हैदराबाद संघाचा सामना लखनौ सुपर जायंट्स संघाबरोबर होणार आहे. हैदराबाद इथं राजीव गांधी आंतरराष्ट्रीय स्टेडियममध्ये आज संध्याकाळी 7:30 वाजता या सामन्याला सुरुवात होईल. काल झालेल्या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्स संघानं राजस्थान रॉयल्स संघाचा 8 गडी राखून पराभव केला. राजस्थान रॉयल्सनं प्रथम फलंदाजी करत कोलकाता संघाला 152 धावांचं आव्हान दिलं होतं. हे आव्हान कोलकाता संघानं 2 गड्यांच्या मोबदल्यात 17 षटकं आणि 3 चेंडूत पूर्ण केलं. कोलकाता नाईट रायडर्स संघाकडून क्विंटन डिकॉक यानं नाबाद 97 धावांची खेळी केली. MAHARASHTRAतल्या महाड औद्योगिक वसाहतीत अंमली पदार्थांचं उत्पादन करणारा एक कारखाना राष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी पथकानं उघडकीस आणला असून या कारखान्यातून 47 किलो अंमली पदार्थ जप्त केले आहेत. या प्रकरणी दोघांना MUMBAIच्या भांडूप भागातून 22 मार्च रोजी ताब्यात घेतल्याची माहिती पथकानं दिली. हे दोघे सध्या जामिनावर बाहेर असल्याचंही पथकानं सांगितलं आहे. राज्यातल्या नागरिकांना त्यांच्या घरापासून 5 किलोमीटरच्या परिसरातच उत्तम आरोग्य सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. राज्याच्या आरोग्य विभागाच्या आढावा बैठकीत ते काल बोलत होते. आरोग्य विभागाच्या जास्तीत जास्त योजना आणि आरोग्य सुविधा ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात याव्यात यासाठी सार्वजनिक आरोग्य पायाभूत सुविधा महामंडळाची स्थापना करण्यासंदर्भातला प्रस्ताव सादर करून आरोग्य क्षेत्रातल्या सुविधा अत्याधुनिक दर्जाच्या उभाराव्यात, असे निर्देश त्यांनी यावेळी दिले. ठळक बातम्या पुन्हा एकदा. तूर, मसूर आणि उडदाचं जेवढं उत्पादन होईल ते सर्व किमान हमीभावानं खरेदी करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. चहा निर्यात करणाऱ्या देशांच्या यादीत भारताला दुसरं स्थान. आयुष्मान भारतसारख्या योजनांद्वारे बालमृत्यू रोखण्यासाठी भारतानं केलेल्या प्रयत्नांची संयुक्त राष्ट्रांकडून प्रशंसा. इस्रायली सैन्यानं गाझापट्ट्यात हवाई आणि जमिनीवरचे हल्ले वाढवले आणि IPL T20 cricket स्पर्धेत आज सनरायझर्स हैदराबादची लढत लखनौ सुपर जायंट्स संघाबरोबर.
याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया दुपारी 3 वाजता. नमस्कार.